श्री स्वामी समर्थ. गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे प्रकाश. जिथं गुरु असेल, ज्यांची जिथं गुरूंची कृपा असेल तिथं भक्तांना एक अभय असतं, भक्तांना मार्गदर्शन गुरूंचं असतं.
गुरु हो, तिथं तिथं सेवा भक्ता गुरु
आणि असंच आपण अनुभव ताईंचा आपण बघणार आहोत. नमस्कार, मी Rakesh Wani, swaminche anubhav या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं अगदी मनापासून स्वागत करतो. ताई, नाव सांगा तुमचं पहिले काय?
विजयालक्ष्मी पडलवार.
बरं, तुम्ही म्हणजे किती वर्षांपासून सेवेत आहात, मार्गात आहात?
आता आम्ही जवळजवळ 20 वर्ष झालं सर.
बरं, मग तुमची सुरुवात कशी झाली म्हणजे?
आमची आता एक माझी शेजारी माझी मैत्रीण राहते, त्यांच्यापासून आम्ही सुरू केलं.
मग ते तुम्ही यायला लागले त्यांच्यासोबत, तुम्हाला मग गोडी लागली.
हो हो, त्यांच्यासोबत येतोय. हो, गोडी म्हणजे आता काकांचं प्रवचन ऐकायला खूप आवडतं. काका खूप चांगलं माहिती सांगतात.
काका कोणते?
देशमुख काका, विलासराव देशमुख.
देशमुख काका, आपले केंद्र प्रमुख देशमुख काका. ओके.
खूप त्यांचं म्हणजे मार्गदर्शन खूप चांगलं असतं, त्याच्यामधून आम्हाला सेवा करायला मिळते.
हा हा, अच्छा अच्छा, ओके. मग तुम्ही जवळपास 20 वर्षापासून सेवेत आहात.
हो हो,
तुम्ही घरात तुम्हीच आहात का अजूनही बाकी जण सेवेत आहात?
नाही नाही, मीच आहे आणि माझे मिस्टर पण करतात.
तुम्ही मिस्टर पण करतात.
हो, दोघं पण.
बरं, मग
मुलगा पण करतो, पण एवढं नाही करत तो, जेवढं झालं तेवढं असं म्हणजे.
हा चालेल. तुमचा म्हणजे काय अनुभव आला सेवा करत असताना?
काय अनुभव म्हणजे माझ्या मुलीची म्हणजे गरोदर होती ती, तिचं खूप म्हणजे असं
हम्म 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 हम्म.
खूप क्रिटिकल होतं तिचं. स्वामीने सगळं व्यवस्थित केलं, आता मुलगा झाला तिला.
तब्येत खराब होती म्हणजे?
हा, म्हणजे खूप म्हणजे खूप क्रिटिकल एकदम, डॉक्टरने नाही सांगितलं.
हा, म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेसच खूप तेव्हापासून त्रास होता.
हो, डिलिव्हरीच्या वेळेस राहिल्यापासूनच तिला त्रास होता. हो हो,
मग डॉक्टरांनी काय सांगितलं होतं म्हणजे
आता डॉक्टरांनी नाहीच म्हणून सांगितले, बाबा तुम्ही स्वामींची जे तुमची आहेत त्यांचं.
जे मुलगा म्हणजे डिलिव्हरी होणारच नाही, अवघड आहे असं बोलले होते का?
हो हो, खूप अवघड म्हणजे खूप सिरियस एकदम.
हा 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 हा
ते सारखं असं एक दिवस झालं की दुसऱ्या दिवशी ऍडमिट करायचं असं चालू राहायचं तिचं. 9 महिने कसं तरी पूर्ण झाले, स्वामीने व्यवस्थित केलं, पार पाडलं.
हा हा. बरं बरं.
आता अमेरिकेला 1 वर्षाचा मुलगा झाला तिला. स्वामी मुलगा छान आहे एकदम मस्त.
मुलगा कसा आहे? छान तब्येत
हो, खूप खूप म्हणजे स्वामीने इतकं व्यवस्थित केलं आमचं भरपूर.
आहे. स्वामी असं मी जसं म्हणलं की सुरुवातीला जिथं गुरु आहेत तिथं खूप खूप छान अनुभव आहे म्हणजे ताईंचा.
हो, स्वामी आहे. हो
ताई थोडे भावनामय झाले आहेत. ताई स्वामी आहेत आपलं मार्ग, जसं म्हणतात की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, तर स्वामी भक्त बघा तुम्ही बघू शकता.
स्वामी. हो हो हो,
स्वामी भक्त आपल्या चॅनलचा मला सुद्धा अंगाला काटे आले की भक्त आपल्या आपल्या चॅनलचा उद्देशच हा येत आहे की जसं तुम्हाला अनुभव आला तसं तुमचा अनुभव ऐकून एखाद्या भक्तालाही वाटेल की नाही आपण समस्येमध्ये आहोत, आपण ह्या मार्गात जावं, आपण स्वामींची सेवा करावी, आपला प्रश्न.
नाही नाही, आहे स्वामींचं खूप. डॉक्टरनं सुद्धा ते सांगितलं होते, भाऊ तुम्हाला काय इच्छा आहे ते देवांचंच करा तुम्ही.
हा हा हा, म्हणजे स्वामींचं तुम्ही केलात आणि डिलिव्हरी.
मग मी स्वामींचंच. हो, माझे मिस्टर सुद्धा पारायण वगैरे करायचे
हा हा हा.
स्वामी.
बघा म्हणजे यांच्या मुलगीच ना, हा, तर मुलींची डिलिव्हरीच्या वेळेस प्रॉब्लेम होता.
हो, माझ्या मुलीचे
डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाबा अवघड आहे,
खूप प्रॉब्लेम. हो, अवघड म्हणजे 9 महिने ती उठलीच नाही जागेवर, पाणी सुद्धा नाही सर, असं म्हणजे खूप.
9 महिने उठले. बापरे बापरे बाप. म्हणजे बघा, बघू शकता
आता इतका चांगला मुलगा आहे तिचा, स्वामीने खूप आम्हाला भरपूर.
सगळे स्वामी तिथं काय कमी हो, स्वामी एवढी शक्ती, ब्रह्मांड नायक म्हणतात, ब्रह्मांडाला चालवणारे महाराज इथं आहेत. म्हणजे त्यांची मुलगी बेडवरच होते, उठणं त्यांना अवघड होतं.
हो हो हो.
डॉक्टरांनी सांगितलं की डिलिव्हरी म्हणजे अशक्यच आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, ही प्रचिती यांच्या अनुभवातून येते.
स्वामी अनुभव.
मला सुद्धा स्वतः गैवरून येते हे सांगताना बोलताना किंवा
हो, माझ्या मोठ्या मुलीचं पण तसंच होतं, तिला पण मुलगा झाला, हिला पण स्वामीनं भरपूर काही दिलं.
स्वामींनी खूप दिले, स्वामींचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद
ह्या माध्यमातून आपण सर्वांनी बघा स्वामी भक्त असे अनुभव आहेत, अंगाला शहारे येणारे अनुभव आहेत की मग तुम्हाला समस्या असेल तुम्ही कशाला वाट बघता, इकडे तिकडे न जाता.
भरपूर. हो,
हा मार्ग एकदम उत्तम मार्ग आहे.
मार्ग एकदम उत्तम मार्ग, म्हणजे सगळी सेवाच करायला भेटते तुमच्या तिथं, पैसा लागत नाही, काही लागत नाही, सगळे सेवेच.
हा, काही काही भोंदूगिरीने काही पैशाने तुम्ही इतर ठिकाणी जाल तर तुम्हाला फसवणारे बसलेलेच आहेत, काहीच नाही.
नाही नाही, फसवणारे असतात इथं काहीच नाही, फक्त सेवा करा तुम्ही, मेवा खा,
फक्त सेवा करा आणि मेवा खा, तुम्ही स्वतः समर्थ व्हा.
समर्थ व्हा.
स्वामी समर्थ म्हणतात की तुम्ही स्वतः सेवा करा, तुम्ही त्या समस्यावर स्वतः तुम्ही म्हणजे त्या स्वामींची सेवा करून तुम्ही स्वतः त्या सेवेकडे घडवा, त्याच्या समस्येवर मात करा, तुमच्यातच सगळं आहे, तुम्ही स्वामींच्या सेवेने ठेवा.
श्री सेवा करा स्वामींच. हो, सेवेकरी घडवा, सेवा मागता
ताई खूप खूप म्हणजे श्री स्वामी, मी खूप इंटरव्ह्यू घेतो पण आज मी खरंच तुमचा अनुभव ऐकला, मला सुद्धा हे सहारे आला.
श्री स्वामी. नाही नाही, खूप सर
आणि तुम्ही काय सांगाल मग स्वामी इतर जे आपले बघतायत भक्तांना,
त्यांना हेच सांगते बस स्वामींची सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा तुम्ही.
काही तुमची समस्या असतील तर ते हे मिळतील.
नाही काही समस्या नाही सर, भरपूर काही दिले, एवढे शेवटपर्यंत असंच ठेवा स्वामी बस
आणि जे <laughs> सगळ्यांचं आणि सगळ्यांचंच भलं हो, सगळ्या सेवेकरांचं चांगलं हो, हीच या
सगळ्यांचंच. हो, आणि काकांना आरोग्य चांगलं लागू दे, काकांचं आरोग्य, देशमुख काकांचं.
हा देशमुख काकांना सुद्धा खूप चांगलं आरोग्य लाभू दे, हीच स्वामींचरणी प्रार्थना.
हो, खूप त्यांचं इतकं माहिती खूप ऐका वाटते बार बारच.
आणि त्यांचं ते जे एवढं सगळं बघतात केंद्र एवढं वर्षापासून, त्यांचं सुद्धा खरंच खूप म्हणजे धन्यवाद आहे, कौतुक आहे त्यांचं सुद्धा.
हो, मग धन्यवाद.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.